खड्ड्यांची राजधानी मुंबई, या मुंबईत आपलं हार्दिक स्वागत. अगदी खरं, मुंबई स्वप्नांचं शहर, पण आधी धक्के मग स्वप्न, आणि तेही असे तसे नाही, थेट मोठमोठ्या खड्ड्यांच्या धक्क्यांच्या स्वागताने. विशेषतः ऐरोली टोलनाका, कारण हे केवळ टोलसाठी नव्हे तर होलसाठी याची ओळख आहे. रोज लाखो वाहनचालक या मार्गावरून प्रवास करतात आणि त्यांना मिळते ती फ्री राईड, तीही खड्ड्यांची. जणू काही बंपर टू बंपर नाही, तर खड्डा टू खड्डा प्रवास. कोट्यावधी रुपये टोलमध्ये जातात, पण रस्त्यांचा दर्जा विचारूच नका. वाहनांचे शॉक अब्जावर तुटलेत, रुग्णवाहिका अडकल्यात, अपघात वाढलेत, पण प्रशासन मात्र मौनात. डिजिटल इंडियाच्या मार्गावर आपण आहोत, पण रस्ते मात्र डिजास्टर इंडियाचा अनुभव देत आहेत. हे फक्त ऐरोली पुरताच मर्यादित नाही, पण हीच तर सुरुवात आहे. मुंबई महानगरात येताय तर पहिला झटका टोल नाक्यावर आणि दुसरा खड्ड्यांच्या शाही स्वागताने. रस्ता नाही, ही एक परीक्षा आहे. मुंबईत यायचं म्हणजे तुमचं स्वागत होणार थरार, धोका आणि थेट खड्ड्यांचा अनुभव घेत. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.